मोड आलेल्या मुगाची भाजी करत आहे. हे पहा, पाव किलो मूग आहे, ते रात्री भिजून आज मोड आलेले आहेत. आता मी याची भाजी करत आहे. आपण पाहूया रेसिपी. साहित्य: उकडलेले मूग, कांदे, कोथिंबीर, तिखट, हळद, मिरचू, मीठ. चला तर मग पाहूया रेसिपी. कढई ठेवून घेतलेली आहे. तेल टाकून घेऊया कढईमध्ये. यामध्येच आपण आता कुटलेला लसूण टाकूया, कांदा आणि कोथिंबीर टाकूया. हे पहा, थोडीशी कोथिंबीर वरून टाकूया. याला छान आपण फ्राय होऊ देऊया. हे पहा, आपला आता कांदा फ्राय झालाय. ही मसाले आहेत ना, ही टाकून घेऊया. 2 मिनटं याला फ्राय करून घेऊया. आपली मुगाची उसळ छान होईल. मोड आलेल्या मुगाची उसळ. हे पहा, मी उकडून घेतलेत. आता हे याच्यात टाकून घेऊया. आता याला फक्त 2 मिनटं झाकून ठेवलं, छान उकळलं की तयार झाली आपली मुगाची उसळ, मोड आलेल्या मुगाची उसळ. माझी मुगाची उसळ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you. 2 मिनटं झाकूया.